मस्त वाटलं पण हे म्हणजे तुम्ही हे पर्यटन केलेलं आहे ना त्यांनी, गव्हर्मेंट ऑफ हे ते दिलेलं आहे. हां.
First certificate.
हां हां, टुरिझमनं दिलेलं आहे ना.
कृषी
करेक्ट आहे. मी आता हे चुरी साहेबासोबत आहे.
नमस्कार.
तो मी <laughs> चुरी साहेब, हे खूप छान उपक्रम आहे तुमचा. म्हणजे असं किती एकरचा ॲक्च्युली हा?
हा जवळपास 7.5 एकरचा परिसर आहे.
Very good. मी ॲक्च्युली पाहिलं फिरून पूर्ण, म्हणजे इको टुरिझमला तुम्ही खूप हे देता, म्हणजे ॲग्रो म्हटल्यासारखं.
ॲक्च्युली जमीन घेण्यापासून, झाड लागवडीपासून. एक हे टुरिझम तसं 2021 जानेवारीला चालू केलेलं आहे.
केव्हा चालू केलं साहेब तुम्ही हे?
बट then फार्मिंग, हो, पण फार्मिंग चालू करून 2010 पासून फार्मिंग चालू केलेलं आहे आणि ह्याच्यातली मॅक्सिमम झाडं, मोठी वृक्ष सोडल्यानंतर बाकीची सगळी झाडं हे स्वतः प्लांटेशन केलेलं आहे आम्ही.
अच्छा, म्हणजे आता रिसेंट आहे. आणि इथं कुठले येतात नॉर्मली? म्हणजे असं मला वाटतं वन डेसाठी पण खूप येतात, राहायलाही येतात असं.
जनरली 24 आवर्स स्टेचे किंवा काही वेळेला वीकडेजमध्ये वगैरे डे पिकनिक वगैरे येतात.
म्हणजे मुंबईचे येतात का गुजरातचे पण खूप येतात?
असं कसं सेंट्रल लोकेशन पडतं. आता या बाजूला इव्हन सुरतपासूनची लोकं येतात आमच्याकडे. सुरत, बिलिमोरिया.
ओके, तर म्हणजे तुमचं माउथ पब्लिसिटी आहे का काय आहे?
आम्ही मल्टिपल लेवलवर पब्लिसिटी करतो. एकतर इन्स्टा इन्फ्लुएन्सर आमच्याकडे येतात.
अच्छा, ओके.
त्यांचे जे फॉलोअर्स असतात तो एक वे आहे. त्याच्यानंतर गुगल बिझनेसवर आम्ही आहोत.
अच्छा.
त्याच्यानंतर आम्ही स्वतः गुगल बिझनेस किंवा इन्स्टा ॲड करत असतो.
Very good.
त्याच्यानंतर आमचं स्वतःचं जे नेटवर्क आहे तेही वर्क करतं ह्याच्यामध्ये.
म्हणजे माऊली म्हणजे हे काय आहे? म्हणजे कोणा असं आईचं ह्याच्यावर का काय? नाव कसं ठेवलं?
माऊली म्हणजे विठ्ठल माऊली, विठ्ठल माऊली.
विठ्ठल, ते तर आहे. आपलं विठ्ठल दैवतच आहे ते तर.
हो.
विठ्ठल माऊली. गुड. आणि तुम्ही बेसिकली म्हणजे हे फार्मिंग होतं का काही करत होते?
मी स्वतः फार्मर नाही, मी स्वतः फार्मिंग हे 2010 नंतरच. पण मी ऑइल अँड गॅसमध्ये मी मेकॅनिकल VJTIचं आहे आणि त्याच्यानंतर फिनान्स MBA करून 30 वर्ष ऑइल अँड गॅसमध्ये म्हणजे सर्व्हिस केलेली आहे.
म्हणजे आधी काय? अच्छा, अरे वा. अरे बापरे बापरे बापरे, फारच तुमचं एकदम तुमचं लाईफ हे करून टाकलं तुम्ही.
8 एक वर्ष गल्फ.
तुम्ही इथले का प्रॉपर कुठे आहे तुम्ही?
हे गाव माझं, मी मुंबईचा ठाण्याचा राहणार आहे तसं.
चांगला आहे रिस्पॉन्स. आणि पावसाळ्यात बंद असतं का आज चालू असतं?
चालू असतं, चालू असतं.
मग तुम्ही आणि एकटाच आहे का अजून कोणी तुमच्यासोबत?
बिझनेस एकटाच करतो मी.
काही मिसेस वगैरे, मॅडम, मुलगा असं काही?
नाही, नाही, मिसेस.
तुम्ही इथंच राहता का म्हणजे कसं?
मी ठाण्याहून येऊन जाऊन असतो. इथे बंगला आहे, हे घर आहे माझं इथे.
हो, पण
2-3 दिवस जसं बिझनेस असेल तेव्हा इथे राहतो. अदरवाईज मग ठाण्याहून सेल्स, मार्केटिंग, ॲडव्हर्टायझिंग तिकडे राहतो.
आणि सगळे मला वाटतं लोकलचे स्टाफ आहे ना तुमचे?
सगळा स्टाफ लोकल आहे संपूर्ण आणि हो, 12 ट्रायबल्स आहेत माझ्याकडे कामाला आणि tribal uplifting, local economy uplifting, 50%,
हां, आणि जेवण वगैरे पण असं घरगुती टाईप बाहेर. व्हेरी गुड. कारण हे कसं बिझनेस आहे, डे अँड डे आउट तुम्हाला पाहिजे जेवण हे ते.
50 50%.
अरे बैठो बैठो, जरा घूम के आते हैं, आप कर लो तब तक।
नाही नाही, चालेल.
है ना?
Day and day out, day in day आउटच आहे ना हे, असं काही सोडता येत नाही मध्येच.
हाँ, मैं जाके आता हूँ. हां हां हां.
आले लोक तर त्यांना सर्व करावंच लागते. आता मी
हो, पण कसं आहे की वीकडेजला वगैरे आमच्या एन्क्वायरीज असतील तर वीकडेजला आम्ही मिनिमम चार लोकांचंच घेतो. कारण काय आहे की गाव असल्या कारणाने पॉवर फ्लक्च्युएशन किंवा त्याच्यामुळे आम्ही डिझेल जनरेटर बॅकअप ठेवलेलं आहे.
तुमचं काय डीजी बॅकअप नाही का?
त्याच्यामुळे काही वेळेला वीकडेजला दोघांच लोक येऊ वगैरे म्हटल्यानंतर लाईट वगैरे गेल्यानंतर आम्हाला ते परवडत नाही, म्हणून वीकडेजला.
तुम्ही तुम्ही थोडं अजून ॲक्टिव्हिटी वगैरे करता येईल आणि
ॲक्टिव्हिटीज माझ्याकडे 10-11 इंडोरचे गेम आहेत, कॅरम आहे, चेस, Foosball, ludo, no table tennis, billiard.
अच्छा. एक एक मिनटं.